गेल्या 16 दिवसापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, लातूर या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो होतो आणि सर्व समाजाचं पाठबळ आमच्या पाठीशी असल्यामुळं हा लढा अंशतः समाधानकारक आहे. अंशतः म्हणतो म्हणजे तसं यश काही आलेलं नाही आहे, परंतु किमान मुख्यमंत्र्यांच्या कानावर ज्या आपल्या काही मागण्या आहेत, म्हणजे धनगर समाज ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी आणि जे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे खिल्लारी कुटुंब आहे, ज्यांचं जे बोगस प्रमाणपत्र आहे, त्या कुटुंबानेही ते मान्य केलेलं आहे आणि व्हॅलिडिटी जे डिपार्टमेंट आहे त्यांच्याही ते लक्षात आलेलं आहे, परंतु जाणीवपूर्वक ती व्हॅलिडिटी रद्द करण्याचं टाळाटाळ केली जात आहे. म्हणून आम्हाला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला. पण आजही आम्ही या ठिकाणी हरलेलो नाहोत. समाजाचं सर्वांच्या म्हणण्यानुसार तुम्ही उपोषण म्हणजे आंदोलन थांबवू नका, परंतु काही दिवस स्थगित करा, असं सर्वांचं मत समाजाचं आलं. म्हणून आम्ही थोडं उगं एक पाऊल आज आम्ही मागं घेतलेलं आहे आणि सर्वांनी लक्षात घ्यावं की एक पाऊल मागे घेणं म्हणजे पुन्हा आपल्याला फार मोठी झेप पुढं घेता येणार आहे, पुढं जाता येणार आहे. म्हणून आम्हाला 8 दिवसाची मुदत मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. तसं त्यांचं लेखी पत्र आमच्या शिष्टमंडळाला त्यांनी दिलं. 3 दिवस शिष्टमंडळ त्या ठिकाणी ठाण मांडून होतं. त्यांनी सर्व मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना धारेवर धरलं. शेवटी त्यांना आमचं गाऱ्हाणं त्यांच्या कानी गेलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाचा वणवा पेटत होता. हे ज्यावेळेस सरकारच्या लक्षात आलं, त्यावेळेस त्यांना कुठं थोडीशी दखल घ्यावीशी वाटली आणि म्हणून त्यांनी 8 दिवस आम्हाला दिलेले आहेत. मी या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या समाजाचा अंत पाहू नका.
जे तुम्ही शब्द दिला आहे ते शब्द तुम्हाला आता फिरवता येणार नाही. आम्ही लवकरच नसतात पुढील दिशा आंदोलनाची ठरवणार आहोत. तत्पर्यंत आम्ही 8 दिवस आपली काय आपण निर्णय घेताय त्याची वाट पाहतो. तरी समाजाला विनंती की आपणही जागरूकपणे सतर्क राहिलं पाहिजे आणि हा लढा आपला पुढे गेला पाहिजे. ह्या लढ्याची व्याप्ती आपण वाढवली पाहिजे, एवढंच मी सध्याला सांगू इच्छितो.
आम्ही गेली 16 दिवस झालं धनगर ST आरक्षणाच्या बाबतीमध्ये अंमलबजावणी व्हावी व औरंगाबाद येथील खिल्लारी कुटुंबियांचं प्रमाणपत्र रद्द करावं या केवळ दोनच मागण्यासाठी 16 दिवस आम्ही या ठिकाणी उपोषण केलं. या उपोषणाच्या दरम्यान किमान 5 ते 6 दिवसानंतर प्रशासनाला जाग आली. प्रशासनाने पत्रव्यवहार करण्यास सुरुवात केली. पण पत्रव्यवहार अशा पद्धतीचा होता, म्हणजे जसं आंदोलन असतात फॉर्मॅलिटीज म्हणून 1-2 पत्र आले, तिसऱ्या पत्रात त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला आमच्या शिष्टमंडळानं. तेव्हा 10 दिवस झाले होते आंदोलनाला की मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायची. पण तिथे गेल्याच्यानंतर 2 दिवस काय मेळ लागला नाही, त्या प्रशासनाला मुख्यमंत्र्यांनी भेट दिली नाही. आणि तिसऱ्या दिवशी भेट झाली, त्यांच्यासोबत साधक बाधक चर्चा झाली आणि त्यांनी पत्र दिलं आम्हाला उपोषण सोडण्याबाबतीत आणि आमच्या मागण्याच्या बाबतीमध्ये संबंधित विभागाला जे खिल्लारी कुटुंबियाचं प्रमाणपत्र रद्द करायची आमची प्रमुख मागणी, जे की खोटं आहे, बोगस आहे, त्या दाट पडताळणी त्याचा निर्णय घ्यायचा राहिला बाकी की ते रद्द का होत नाही, त्याच्या पाठीमागं कोण कट कारस्थान करत आहे. कारण ते संबंधित अधिकारी त्या ठिकाणाहून ज्या दिवशी सुनावणी त्यांच्या ऑफिसमध्ये झाल्या त्यात सिद्ध झालं की त्यांनी बोगस डॉक्युमेंट दाखल केलेले आहेत आणि स्वतः खिल्लार कुटुंबियांनी हे मान्य केलं की आम्ही मूळ धनगरच आहोत, धनगड हे चुकून झालेले आहे. तर मग त्या ठिकाणी सुनावणी झाल्याच्यानंतर तेथील अधिकारी निघून जातात सक्तीच्या रजेवर, त्याला तब्बल 6 महिने होते. तर तो अधिकारी का त्या ठिकाणी निकाल देत नाही, निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह, एकतर धनगड आहेत अस्तित्वात असं म्हणून तो देऊ शकतो किंवा नाहीत म्हणून ते त्यांनी निकाल का राखून ठेवला, हा आमचा मूळ प्रश्न होता. कारण जर त्यांनी धनगड आहेत म्हणून दिलं तर ते सगळं बोगस निघाले. त्या ठिकाणी सगळे शासकीय पुरावे, त्यांनी महसूलचे पुरावे सगळे त्या ठिकाणी खाडाखोड करून त्या ठिकाणी सिद्ध केले, हे माहिती अधिकार सिद्ध झाले. त्यामुळे ते धनगड आहेत असं देऊ शकत नाही.
कारण धनगड आहेत असं जर म्हणले त्यांनी तर त्यांनी ते दुसऱ्या दिवशी सस्पेंड होऊ शकतात. आणि नाही म्हणून द्यावा तर त्यांना कदाचित सरकारचा किंवा मागास आयोगाचा त्यांच्यावर दबाव येत असेल अशी एक आमची शंका आहे. तर ते काही असो, तो त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. सरकारने ताबडतोब त्याचा ते सर्टिफिकेट रद्दबातल करावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि तुर्तास तरी आम्ही शिंदेसाहेब माननीय मुख्यमंत्री यांच्या पत्र जे त्यांनी पाठवलं पालकमंत्र्यांच्या हस्ते, तर त्याला आम्ही थोडंसं मान देऊन तुर्तास आम्ही एक 7 ते 8 दिवसासाठी उपोषण सोडलेलं नाही तर स्थगित केलेलं आहे. याच्या संबंधित सरकारने ताबडतोब निर्णय घ्यावा आणि समाजाला न्याय द्यावा. असं जर सरकारने नाही केलं तर निश्चितच हे सरकारला खूप महागात पडेल. आता 2024ची विधानसभा येत आहेत. जसं 2014ला भारतीय जनता पार्टी पक्षाला धनगर समाजात सत्तेत बसवलं, तसं ह्या 2024ला सत्तेतून खाली देखील खेचू शकतो. एवढं ह्या पक्षानं, सरकारनं समजून घ्यावं आणि पुढील पावलं उचलावे आणि आम्हाला परत उपोषणाला बसायची वेळ आणू नये. या ठिकाणी संबंध धनगर समाजामध्ये याच्या बाबतीमध्ये जनजागृती झाली आहे. धनगर समाजाचा भावना खूप भावनेचा अतिरेक झालेला आहे. त्याचा विस्फोट करू नये शासनाने, नाहीतर ते सरकारला ते परवडणार नाही, असं मी तुर्तास तरी एवढं सांगतो. आणि आंदोलनाला ज्या ज्या लोकांनी, पोलीस प्रशासन असेल, शासकीय प्रशासन असेल, कलेक्टर, SDM madam, तहसीलदार आणि आमचे समाज बांधव वेळोवेळी आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य चोहेबाजून केलं त्या सर्वांचे अगदी मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.